तर हे मित्रांनो चवळीच्या पानामध्ये आम्ही हे हा.
अक्षरशः जमिनीवर ठेवलेला आहे. पहिले इकडं
नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो आम्ही घरी येऊन पुन्हा चाललोय जंगलामध्ये आणि आता मित्रांनो आमचा पार्टीचा बेत आहे आणि माझ्या हातामध्ये आहेत पानं, चवळीची पानं.
जाते कुठे?
पावसाळ्यामध्ये तुम्हाला सर्व ठिकाणी भेटतील. सेम जसे आपली केलीची पानं असतात ना त्याच पद्धतीमध्ये. आणि इकडे पुढे आहे कल्पेश दादा, कल्पेश दादाच्या हातात सर्व सामग्री आहे. पुढे आहे बबन्या दादा, बबन्या दादा इकडे लाकडं आहे. हे बघा सर्व सामग्री आम्ही घेऊन चाललोय. आता मात्र मित्रांनो इस्तेव पेटेल का नाही त्याची गॅरंटी नाही.
लाकडं बोललो ना
होय बबन्या दादा, इस्तेव पेटेल काय?
इकडून
इस्तेव म्हणजे आग, आमच्या कोकणी भाषेत लोकल लँग्वेजमध्ये इस्तेव. आम्ही येऊन बसलोय पर्यापाशी आणि <laughs> आता हा मधला पर्याय पार करायला लागणार आहे आणि हा पर्याय पार करून आम्ही मग पुढच्या दिशेने रवाना होणार आहोत.
नाही नाही.
इकडे मित्रांनो वरती तो पालडीचा कडा आहे, तर कड्यावरती आम्ही जाऊन पार्टी वगैरे करणार आहोत. पाणी बघा, थंड गार पाणी. आणि 2 दिवस पाऊस नाही आहे. आम्ही त्या कड्याजवळ येऊन पोचलोय. इथे वरतीच तो कडा आहे. पूर्णपणे दमलो यार.
काय काढा ना
हो वरती आहे बघ, तोच पडतोय तो. हा बघा इकडे मित्रांनो समोर पडतोय वरून कडा.
नाही, इथेच बनवूया हो, इथेच बनवूया.
समोरच मित्रांनो कडा आहे आणि मस्तपैकी पाणी वगैरे पडतंय आणि आम्ही इकडे पार्टी वगैरे करणार आहोत. कोकणातील मित्रांनो सर्वात शुद्ध पाणी. त्याच्यामध्ये काय काय टाकलंय, कुठला कुठला मसाला आहे? चटणी, मीठ,
चटणी, मीठ, मसाला, गरम मसाला,
हळद.
कुठले गरम मसाला विसाला, भरपूर मसाला बिसाला लागले बाहेर.
हा.
हळद मसाला.
आणि पाणी घेण्यासाठी आम्हाला काय बघा, एक हात तिकडे टाकला की पाणी इकडे. <laughs> असं गेलं.
ओली माती ना रे, ओली माती करणार आणि मग काय करायचं पुढे?
पुढे बघा म्हणून.
मॅग्नेट केलेलं चिकन आम्ही थोडा टाइम ठेवला होता आणि आता त्यावरती ही चवळीची पाने वगैरे टाकलेत.
ए मी तो पत्रा लावतो, तू हे ना कर. हो.
आणि हा चवळीच्या पाण्यावरती दादा काय माती पाहिजे ना?
ए हा मात्र जायला तर नंतर
हा कलाकार बघा माती खानताय.
चला बाई.
हो सावकाश सावकाश, गड्यांचा तोल जातोय.
माती कुठे
तिथं ठेवूया, तिकडे सुकायलाच घे दादा.
तो पण घे कागद.
ह्यामध्ये चिकन आहे मॅग्नेट केलेला. आणि मित्रांनो चवळीच्या पाण्यामध्ये आम्ही पूर्णपणे गुंडाळून घेतलंय आणि वरती वेलीने बांधले, जंगली वेली आहेत पूर्णपणे.
हे आम्ही
आणि आता त्यावरती आम्ही माती पूर्णपणे लेपणार आहोत आणि पूर्ण माती लेपून पॅक करणार आहोत.
हे कानी
गाव पावसाळ्यामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये फिरत असताना एखाद्या ठिकाणी पार्टी करायची म्हटली तर आग पेटवणं खूप अवघड काम आहे. कधीपासून आम्ही आग वगैरे पेटवत होतो, परंतु आग काय पेटत नव्हती.
हे इथे
आता फायनली आग सुद्धा पेटली आहे बघा. आणि त्या साईडून सुद्धा लावले आणि इकडून सुद्धा लावले. खूप मित्रांनो, तुम्ही सर्वजण मला असं विचारत असता की सारखं सारखं गावी येण्याचं कारण काय? तर गावी येण्याचं कारण माझं हेच असतं की कोकणामधील आणि ते सुद्धा आपल्या गावातील प्रत्येक ठिकाणी कोणत्या ना कोणत्या जागा असतात, ठिकाणं असतात आणि ती ठिकाणं इतके जबरदस्त असतात ना की आपण तिथे गेल्याशिवाय राहू शकत नाही. तसंच हा सुद्धा एक कडा आहे. अजून मित्रांनो 3 कडे आहेत आणि खरंच खूप छान वाटलं. आपण दोन्ही दादांसोबत एन्जॉयमेंट केलं, नाचत वगैरे होतो, धमाल गेली आणि तुम्ही टेक्स्ट वगैरे पण एन्जॉय केले असतील. तर ह्याला कडा बोलतात आमच्याकडे. चिकन सुद्धा रेडी आहे, अगदी खमंग असा वास सुटला आहे. तर मित्रांनो हे बघा
मी काय बोलतो, चटणी नको याच्यावरती.
नको, बरोबर आहे.
चिकन. हे आपल्या हे कुठली डिश आहे? नवीन डिश आहे ना आपली?
नवीन आहे.
नवीन आहे.
नवीन आहे. डिशचं नावच नाही.
आम्हाला वाटलं आम्ही केलेलं.
चवळच्या पानात,
<laughs> आम्हाला जे वाटतं ते आम्ही करतो, लोकांसारखं बघून आपण करत नाही.
आम्ही चवळच्या पानामध्ये खाल्लो.
तर हे मित्रांनो चवळीच्या पानामध्ये आम्ही हे हा कोला
अक्षरशः जमिनीवर ठेवलेलं आहे, जमिनीवरती ठेवलेलं आहे ते.
हा. आणि हे बघा बसलाय बघा हा कल्प्याचा कुठे पर्यात. आम्ही काहीतरी वेगळे करतो, असं लोकांसारखं करत नाही. तुम्ही सुद्धा या खायला.
आमचा कांदा पण चांगला शिजलाय.
हा
वाफव.
थांबा थांबा, मला पण ठेवा.
नाही नाही, व्हिडिओ करत बस तू.
हा. हा.
वरती नाही बस, काय नाही होणार.
<laughs> चल चल बाहुबली बाहुबली.
अरे नाही होणार.
हा झोल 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 झोल.
नाही दुसरं तर कुठे इथं.
अरे नाही ते झोल ना बघू.
आला मी गेलो होतो तोंडाला कुठे.
अरे तुझं वजन काय आणि माझं वजन काय?
<laughs> ए बाहुबली. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आणि सर्व काही भारी वाटत होतं आणि तुम्ही बघितलं कशा पद्धतीने आम्ही एन्जॉयमेंट वगैरे करत होतो.